राहुरी तालुक्यात एका गावात सख्ख्या मामे भाऊ व मावस भावाने मिळून एका अल्पवयीन मुलीला गावठी पिस्टलचा धाक दाखवून गेल्या आठ वर्षापासून अत्याचार करत असल्याची घटना उघडकीस आली. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अपहरण, बलात्कार व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी तालुक्यातील एका गावात पीडित मुलीच्या घरी दिवाळीच्या व उन्हाळ्याच्या सुट्टीत तिचा सख्खा मामे भाऊ ऋषिकेश पांडुरंग धोंडे वयवर्ष पंचवीस व तिचा सख्खा मावस भाऊ सतीश विठ्ठल टकले दोघे राहणार आष्टी जिल्हा बीड हे दोघे येत असत. या दोघांनी सन दोन हजार सोळा ते एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करत मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करून तिला वेळोवेळी ब्लॅकमेल केलं. तसेच गावठी पिस्टलचा धाक दाखवून तिच्यावर वेळोवेळी विविध ठिकाणी जबरीने संभोग केले. मामेभाऊ ऋषिकेश धोंडे याने पीडित मुलीचे अपहरण करून तिला पुणे येथील आळंदी येथे घेऊन जाऊन तिच्याशी बळजबरीने लग्न केलं. त्यानंतर तिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन तिला फाशी देण्याचा तसेच विहिरीत ढकलून देण्याचा, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी मामेभाऊ ऋषिकेश पांडुरंग धोंडे व मावस भाऊ सतीश विठ्ठल टकले दोघे राहणार आष्टी जिल्हा बीड या दोघांवर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बारा ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे शहात्तर ड, तीनशे सहासष्ट, तीनशे चोपन्न, तीनशे सात, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस सह पोस्को अधिनियम कलम आठ, अकरा, बारा प्रमाणे मारहाण, धमकी, अपहरण, बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करत आहेत. तपासादरम्यान आरोपीचा सुगावा लागल्याने पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, सहाय्यक फौजदार चंद्रकांत बराटे, हवालदार आजीनाथ पालवे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, नदीम शेख, इफ्तेखार सय्यद, अंकुश भोसले, सतीश कुराडे, गोवर्धन कदम, अशोक शिंदे आदी पोलीस पथकाने आरोपी मामेभाऊ ऋषिकेश पांडुरंग धोंडे याला बीड जिल्ह्यातून शितापीने ताब्यात घेऊन गजाआड केले. त्याला आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाकडून त्याला पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेतील आरोपी मावसभाऊ सतीश विठ्ठल टकले हा अद्याप फरार असून पोलीस पथक त्याचा शोध घेत आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.